आणि स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. सर्व दिग्गज मंडळी कुस्ती क्षेत्रातली, महाराष्ट्र राज्य कुस्तीवीर संघाचे पदाधिकारी, या महाराष्ट्राचे सुपुत्र, त्यांनी सत्ता तालीम संघाचे अध्यक्ष सुनील बापू देशमुख जळगाव, सुनीलजी चौधरी साहेब अशी ख्यातनाम मंडळी आखाड्यावरती नामदार साहेबांना घेऊन आखाड्यावरती गेले. त्याचबरोबर माननीय बाजीराव देसाई जिल्हा क्रीडाधिकारी तसंच मॅट क्रमांक एक वरती सुरू झालेली कुस्ती. लाल कास्टूम परिधान केलेली वेदिका सासने कोल्हापूर शहरची खेळाडू आहे. निळ्या कास्टूममध्ये ऋतुजा जाधव सांगली पश्चिम महाराष्ट्रातल्या खेळाडू खेमीची पकड घेतलेली आहे. पटल लागण्याचा प्रयत्न ऋतुजा करायला लागली आहे. तेवढ्या तडफेनं कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला वेदिका सासनेनं. कोल्हापूर शहरच्या सरपंच म्हणून काम पाहतायत मुख्तार पटेल सर, छत्रपती संभाजीनगर एकता व्यायाम शाळेचे कुस्तीकोच. पुन्हा समोरासमोर कुस्ती आली आहे. कुस्ती मुलींची आहे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. काळाची गरज ओळखून मुली कुस्ती प्रकारामध्ये आपलं करिअर करायला लागल्या. मुलाच्या खांद्याला खांदा लावून मुली करिअर करतायत. मॅच क्रमांक दोन वरती नितीन शिंदे सर, आपण ही कुस्ती चालू करावी अशी आपल्याला सूचना यायला लागली आहे. अहसान पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टमध्ये या. अहसान पटेल हात ऊपर करिए, चलिए अंदर आइए अहसान. आणि मयूर तांबे ठालवडीकर अहिल्यानगरचा पैलवान अशी कुस्ती लागते. आज उद्या दिवसभर, परवा दिवसचा दिवस अनेक डावांचा प्रात्यक्षिक बघायला मिळणार आहे. कुस्ती क्षेत्रातले डाव प्रत्येक वेळी प्रत्येक नव्या डावावर विजय होणारे नामदार अब्दुल सत्तार साहेब कुस्तीला जवळीक साधलेली आहे. कुस्तीसारखा राजडा खेळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या माध्यमातून स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा.
तिथूनच
निळा कास्टूमचा मयूर.
दो ठीक है, बहुत अच्छे. अरे काहीच शो आहे ना.
हे पहा, लाईटच्या टावरवर बसलेले खाली उतरा. सर्व पैलवान, वस्ताद, कोचेस, टीम मॅनेजर नोंद घ्या. उद्या सकाळी बरोबर आठ वाजता पहिलं सेशन चालू होणार आहे. तरी आपण साडेसात वाजता स्टेडियमवरती हजर राहावं ही सर्वांना सूचना आहे. सरपंच म्हणून पटेल पैलवान काम पाहताय, छत्रपती संभाजीनगरचा पैलवान. आणि साल्तो मारण्याचा प्रयत्न, त्या डावाला इंग्लिशमध्ये थंडर म्हणतात. हाच डाव रुस्तुमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांनी सतपालला लावला होता आणि अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला विजय मिळवला महाबली सतपालवरती. याच मराठवाड्याचे सुपुत्र हरिश्चंद्र बिराजदार मामा.
चला आज चला आज चला.
स्क्रीनवरती संपूर्ण स्कोर दाखवला जातोय. आधुनिक पद्धतीची ही सिस्टम लावलेली आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दखल घेऊन आमदार साहेबांनी वेळेत वेळ काढून इथं उपस्थित राहिलेले आहे. महाराष्ट्रातले एक वजनदार नेतृत्व, एक दमदार आमदार, कामदार आमदार, वजनदार आमदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्याकडे पाहिलं जातं. या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री तर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदिका सासने कोल्हापूर शहर या पैलवान विजयी झालेले आहेत. अभिनंदन आपलं. चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची फ्रीस्टाईल चालू आहे समोर. या जिल्ह्याचा सुपुत्र अहसान पटेल छत्रपती संभाजीनगर कडून लढतोय लाल कास्टूमचा, तर शेजारचा जिल्हा अहिल्यानगर नामकरण झालेला, नूतन नामकरण झालेला पूर्वाश्रमीचा अहमदनगर जिल्हा मयूर तांबे हा निळ्या कास्टूममध्ये लढतोय. नितीनजी शिंदे सर, अशा तुल्यबळ लढती आपल्याला खर तर समाज निरोगी व्हावा, निर्व्यसनी व्हावा, निरोगी राहावा यासाठी अशी बलदंड हेल्थीची पैलवान फळी आपल्या भागात, आपल्या तालुक्यात आणून एक समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून. वळून छडीटांग लावण्याचा प्रयत्न आहे एहसानचा, तोच प्रयत्न मयूरचा. सर्व पैलवान, सर्व टीम मॅनेजर, कोचेस, पंच, पुन्हा एकदा आपल्याला सूचना आहे, सर्वांचा रिपोर्टिंग सकाळी बरोबर साडेसात ला होईल आणि पहिली फिसल वाजेल ते आठ वाजून एक मिनिटानं, याची नोंद घ्या. पुन्हा साल्टो मारण्याचा प्रयत्न आणि अहसानचा कब्जा. कुस्तीचा रिझल्ट लागतोय. टाळ्या करा टाळ्या, बोल बजरंग बली की. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अहसान पटेल छत्रपती संभाजीनगर विजयी. धन्यवाद. आजच्या.